आपल्याला जायचं पेंडूर.
पेंडूर
उद्या नाही आता
पेंडूर कट्टा malvan इकडनं एक तास.
इकडून किती लांब आहे? नमस्कार मंडळी, मी gauravaidya स्वागत करतो तुमचं सर्वांचं आजच्या भागामध्ये. तर मंडळी, तुम्ही या आधीचाच म्हणजेच संतूचा साको हा व्लॉग बघितला असेलच, आणि जर नसेल बघितला तर वरती ही जी लिंक दिसते त्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला तो बघता येईल. तर मंडळी, सुरुवात करूया दुसऱ्या भागाला. तर मंडळी, आपण आता आलो आहोत malvan इथे असलेल्या पेंडूर गावामध्ये, आणि हे जे घर आहे ते आहे प्रशांतचा मित्र अमोल याचं. पाण्यामध्ये खूप दमलो होतो, त्यामुळे ब्लॅक कॉफीमुळे एकदम अंगात तरतरी आली. आम्ही अमोलकडे आलो त्याआधीच अमोलकडे काही पाहुणे आले होते, अनिल कोरगावकर सर आणि श्वेता कोरगावकर मॅडम. तर आम्ही आल्यामुळे श्वेता मॅडम ज्या होत्या त्यांनी आमच्यासाठी ही खास गरमागरम भजी बनवली. संध्याकाळ झालेली पण काळोख झाला नव्हता, तर तोपर्यंत बाकीच्यांना भजी खाऊन दे, आपण जरा आजूबाजूचा परिसर फिरूया. पावसाळ्याच्या दिवसामध्ये साधारण कोकणामध्ये सगळ्या विहिरी अशा वरपर्यंत भरलेल्या असतात, आणि पावसाळ्यात कोकणाबद्दल काय म्हणणार, कोकणातला पाऊस आणि कोकणातली ही सुंदर घरं. तर चला तुम्हाला सर्वांना अमोलचं हे घर फिरवतो. घरामध्ये आज मस्त रात्रभर राहायला मिळणार या विचारानेच आम्ही सगळे मित्र खुश होतो. आधी थोडं ऑकवर्ड वाटत होतं, पण अमोलने आम्हाला सर्वांना खूप कम्फर्टेबल फील करून दिलं. अगदी तासाभरामध्येच आम्हाला असं वाटत नव्हतं की आम्ही अमोलला आणि इतर सर्वांना आयुष्यामध्ये पहिल्यांदाच भेटलोय. खरंच कोकणामध्ये आपलं एक घर तरी असावं, नाहीतर कोकणात राहणारा आपला एक असा मित्र तरी असावा. संध्याकाळ रात्रीमध्ये बदलली आणि बेडकांच्या डराव डरावला सुरुवात झाली. माझं गाव कोकणामध्येच असल्यामुळे मला या सगळ्या गोष्टींची आधीपासूनच सवय आहे.
बेडकांचा आवाज येतोय.
कोकणामध्ये दिवसा उजेडी जसं गाव दिसतं तसं रात्र होता होता एकदम बदलून जातं. काही लोकांना ज्यांना सवय नसते काळोखाची त्यांना थोडीशी भीती वाटू शकते, पण खरी मजा असते अशा वातावरणामध्ये गप्पा गोष्टी करायची.
हा, ते टॉयलेटचं आणि जर झालं ना, मच्छरदाणीचं तरी हे लावू शकतो.
हा.
इथे प्राणी कुठचे येतात?
प्राणी इथे असे असे मोठे प्राणी नाही आहेत काही.
अच्छा
सरपटणाऱ्या कधी छोटेसे असे आले तर, बाकी असे प्राणी नाही.
अच्छा, म्हणजे रानडुक्कर वगैरे तसं काही नाही?
रानडुक्कर इकडे नाही, डोंगरामध्ये आहेत.
अच्छा.
हा, गवे येतात इकडे, ऐकलंय आता मी बघितलं नाही.
हा.
हा, गवे येतात ना इथे, ह्या त्यांनी मागे लावलेलं ना कलिंगड, तेव्हा त्यांनी ते इलेक्ट्रिकचं केलेलं ते ना.
अच्छा.
गव्यांचं बघितलेलं, मी नाही बघितलं, पण येतात गवे असे. कळप आहे तो एक गव्यांचा.
अच्छा.
इथे डोंगरामध्ये आहेत ते.
पण ते हा पण ते रेसिडेन्शियल मध्ये येतात ते मला माहिती नाही असं.
रात्रीची येतात रे, असं नाही, सकाळचं नाही.
जंगल आहे ना, जंगलासारखं दिसतं काय आहे?
इथे पण हा तर डोंगर आहे ना पूर्ण, ही घाटी आहे, इकडे पण घाटी आहे. आता खराऱ्यामध्ये त्या अजितच्या इथे पण ती घाटी आहे ना तिथे.
हा, ते आहे, ते तिकडे मी बघितलं, फुल डोंगर आहे.
हा, तिकडे घरं पण हे आहेत ना तशी.
हा.
तिथे घरं पण तशी लांब लांब आहेत, विदळ आहेत.
हो, लांब लांब आहे.
कोकमाची झाडं पालघरला द्यायची ऍक्च्युली, ती मला ह्याची पाहिजे पोपळी, ते धनश्रीला द्यायची. बघतो उद्या त्याला विचारतो, बसमध्ये टाकून जर कल्याणला कोण देत असेल.
त्या नर्सरीमध्ये कॅफे आहे.
नर्सरीवाल्याने डेव्हलप केलंय, फार सुंदर कॅफे आहे.
हां.
ती नर्सरी फार मस्त आहे. तिथे सीडलेस जांभळं, आवाकाडो, सगळ्या प्रकारची झाडं आहेत.
अच्छा. हां,
मस्त नर्सरी. एक छोटीशी जागा आहे, पण असं जरा वा वाईब आहे तिथे. नक्की नाही, मला तर बरं वाटतं.
आपण जायचं आहे ना उद्या?
हा, जाऊया ना, पाच दहा पंधरा मिनिटं तुमच्यावर. आणि तिकडनं राईट मारून पिंगुळीतून तुम्ही वेतोबाला जा.
नाही, आम्ही मग थोडा लेट निघू, पण आम्हाला आम्ही वेंगुर्ला बंदरला जेवणार गजालीमध्ये.
हा हा, मग दहाला निघालो ना इकडे, अकरा साडे अकरा वाजले, लवकर जेवा आणि
अकराला अकराला निघायचं, थोडा लेट.
आणि गप्पा गोष्टी करता करता कधी जेवणाची वेळ झाली आम्हाला कळलंच नाही.
ते मगाशी राहिलं कट करायचं जेव्हा पॅक बनवली ना.
Number ninety nine.
आता मटण करेन मी, आता मला जम जमेल. अब जमेगा.
Mutton.
सव्वा बारा वाजले, झोपूया. फोटो काढायचा आहे, एक मिनिट. Good morning. तर सकाळी आता आम्ही मस्त फिरायला निघालो बाहेर गावात. छान वाटतंय. रात्री भरपूर पाऊस होता.
मस्त कोकणातली घरं. काल झाले पण काल मस्त प्रोग्राम पण एकदम छान झाला. मस्त चिकन पोटभर खाल्लं, झोप पण एकदम मस्त लागली. आणि गावाला अशी पण झोप खूप छानच लागते. बघूया मग एरिया.
आज तुम्हाला इकडे ते भवानी माता बोलवते, आज तुम्ही परदेशातून आलात, आज भवानी तुम्हाला पदार्पण झालेलं आहे, आज भवानी तुम्हाला साक्षात्कार दिलेला आहे, एवढं लक्षात. तुम्ही सांगा ना, आता मला इच्छा झाली मी देवाकडे जाईन, एवढ्या लांब जाण्यापेक्षा बघा दरबारात तुमची देवता आली. मी कशाला जाऊ दूर, इथंच पंढरपूर. चला.
चहा बनवूया.
चहाची पात टाकली.
चहा कसं घेतात? गोड घेतात सर्वजण की?
हा चल, गोड एकदम पण नको.
चहाची पात कसं लागतं नाही?
अरे मस्त लागतं चहा. चहा.
थोडं कमी गोड करा.
हां, गोड कमी असतं. ते हेदवीचा पट्टा पण आवडला मला, मस्त आहे.
हिरवी मस्तच आहे. आमचं गाव एवढं सुंदर आहे ना, एकदम छान आहे.
हां, आम्ही त्या वॉटरफॉलला गेलेलो तिथे.
अच्छा, नवलाईची म्हणजे ते ते वरती अजून मी नाही गेलोय इतके म्हणजे आमचं गाव असून पण.
हा, भारी आहे तो. अरे जबरदस्त व- आणि आम्ही कसं वीकडेजला गेलेलो ना, त्यामुळे कोणच नव्हतं.
अच्छा, आम्हाला त्या देवीला जायला लागतं, म्हणजे ते दोन आहेत ना, व्याघ्रांबरीला गेलेले.
हां हां. बॅकग्राऊंड नाही, तिथे नाही गेलो.
व्याघ्रांबरी म्हणून आमची जी कुलदेवता आहे नरवणला, आणि ही खालती आहे आपली नवलाई वरच्या बाजूला येते.
ओके. हम्म, बरोबर.
तर त्या दोन्ही देव्यांना जायला लागतं. आणि आमचं सोमेश्वराचं मंदिर आहे, ते पण सुंदर आहे एकदम.
हां हां हां.
असं.
हा, येस, चाय.
आल्याचं पात टाकलंय, हे पण टाकलंय, आलं पण टाकलंय.
अरे, पाती कुठे मिळाली?
होती थोडीशी, ते तोडून तिथे लावलंय मी.
काकांना नको, दयांना नको, सरांना नको.
Thank you very much.
ए कसा आलाय मला नाही माहिती आहे, त्याला नको आहे.
आणि तुमचं साखर असेल ना ह्याच्यात?
तो हवा होता.
मला हवा आहे.
तुम्ही हिस्सेदार तयार होता.
ए साखर बरोबर आहे.
तुमची नाव आहे म्हणजे तुम्ही हिस्सेदार आहात, साधीशी गोष्ट आहे. तर कोण कशाला सोडेल फुकट?
तुला कडकडीत लागतं की
नाही, असं काही नाही, चालतं म्हणजे कडकडीत असेल तरी.
नाही आहे पाणी म्हणून म्हणलो.
आता मीच लास्ट आहे ना. चला, पुढच्या प्रवासाला निघायची वेळ झाली.
तर मंडळी, कालपासून आम्ही इथे मालवणच्या या घरामध्ये होतो आणि ज्याचं घर होतं अमोल, त्यांनी आम्हाला खूप छान ट्रीट केलं. इनफॅक्ट एकतर आम्ही राहिलो इथे, प्लस त्यांनी आम्हाला आम्ही इथे आलो म्हणून आम्हाला ही भेट पण दिली. त्यामुळे खरंच म्हणजे बोलतात ना, शब्दच नाही आहेत काय बोलायला. तर आता आम्ही आता इथून निघतोय, आणखीन जातोय, एक नर्सरी आहे ती बघायला, कारण अमोलनी खास सांगितलं की ती बघण्यासारखी नर्सरी आहे. तर आपण आता पुढे आता नर्सरीमध्ये भेटूया. आता आपण कुठे चाललोय?
वरचा नाश्ता. आता आपण कुडाळला श्री नर्सरी.
एक्सेसरीज.
अच्छा, नाही पण त्याआधी कुठे?
अरे मला कसं हातात काहीतरी असं सवय आहे ते हातात खूप वर्षापासून.
त्याआधी इकडे कुडाळला ना मस्त एक ब्रेकफास्टसाठी स्पॉट आहे, छोटीशी
अच्छा
पण बऱ्याचदा काय
टपरी आहे,
अच्छा
हेवी मेटल असतं ना, मग ते काम करताना
चुलीवर बनवतो तो,
अच्छा,
टक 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 टक
तिकडेच जायचं आपण.
ओके.
असं तो हा.
अं, कट्यार आणि
मला जसं कळलं की अमोलनी त्याच्यासाठी रिक्षा मागवली आहे, तसं मी गाडीचा प्रवास सोडला आणि रिक्षामध्ये जाऊन बसलो. मला रिक्षामधून प्रवास करायला प्रचंड आवडतो. तुम्हाला कदाचित ते जरा लहान मुलासारखं वाटत असेल, पण काय करणार, मला आवडतं. आपल्याला त्या हॉटेलला जायचं आहे नाही ना?
नाही, थांबला असतास तर आज रात्री गेलो. मोटोकार पाहिजे तर.
kokan kokan kokan, चारी बाजूंनी निसर्गाने वेढलेलं कोकण. तुम्ही कुठेही जा, तुम्हाला एक ना एक तरी निसर्गरम्य असा परिसर बघायला मिळेलच मिळेल.
काउच सर्फिंग यूज करतो मोस्टली बाहेर जायचं असेल तर.
अच्छा.
सोलो ट्रॅव्हलरसाठी एक्सचेंजचा प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे काउच, मी सपोज गेलो नॉर्थ ईस्टला वगैरे तर मी त्यांच्याकडे राहू शकतो, पण ते हॉटेल सारखं नाही, तिकडे स्वतःची कामं स्वतः करायची.
हा.
मग ते कधी इन केस मुंबईला आले तर मी त्यांना होस्ट करणार फ्रीमध्ये असं.
ओके. हा. अच्छा. Okay okay. पण हे असं चालू असतं?
काउच सर्फिंग, हा, काउच सर्फिंग फार मोठा प्लॅटफॉर्म आहे. आता इंडियामध्ये हळूहळू तो डेव्हलप होतोय.
ओके.
म्हणजे मी इकडे पण काउच सर्फिंग करेन पेंडूरला गावी. मी लिहिलेलं आहे काउच सर्फिंगच्या माझ्या याच्यात लिहिलेलं आहे.
अच्छा, तुझ्या आता घरामध्ये. अच्छा अच्छा.
पण मी असलो तर आता सपोज मी इथे आहे आणि सपोज एखादा सोलो ट्रॅव्हलर आला तर मी त्याला होस्ट करेन असं.
हा. बरोबर. बरोबर बरोबर. मस्त ना?
हा,
काउच सर्फिंग याबद्दल मी प्रथमच ऐकलं, पण मला हे कॉन्सेप्ट प्रचंड आवडलं. भविष्यामध्ये मी हे नक्की ट्राय करीन.
मी सोलोच.
गरमागरम चुलीचा समोसा, गरमागरम तिखट मिसळ. चहा चांगला आहे.
अरे सुंदर, अप्रतिम.
Fantastic.
काय चहा?
Five out of five, maybe six. तर हे चुलीवरचा वडा, समोसा, मिसळ खाऊन आम्ही नर्सरीच्या पुढच्या प्रवासाला निघालो. समोर जायचं म्हणजे आपल्या क्रॉस करून.
हम्म. आता पहिले इथे जरा नर्सरीत एक राऊंड मारूया.
आपला काय
ते मंडळी, आता आपण एक कुडाळला एक नर्सरी आहे, आपण आता तिथे आतमध्ये जाऊया. मला माहिती नाही आतमध्ये शूट करायला परमिशन आहे की नाही, तर बघूया आपण.
वाले त्यांचं काय करूया? हा, फॉरेस्टरवाले बोलवतो काय सांगतोय ना,
मस्त. काय म्हणतोय? मला झाडं तर पहिल्यापासून खूप आवडतात.
हा काय प्रकार आहे?
बोन्साय, बोन्साय माहिती आहे ना?
म्हणजे ते स्विंग कसे असतात ते ना,
हा, माझ्याकडे होतं वडाचं होतं बोन्साय, मी केलेलं वडाचं बोन्साय होतं, ह्याचं मिनिएचर होतं, आपल्या गुलमोहरचं मी मिनिएचर केलेलं.
पण ते काय प्रोसेस असते की कॅरेक्टरिस्टिक्स?
हा, दर याला तो ते तारा कसंच जायच्या.
अच्छा, मग ते त्याचं हे होऊन जात.
हा, मस्त झाडाचं.
नक्की करू नका असं.
होया तर बसा.
हा, त्याचं नाव तरी करू नका.
चला आपण आता होया तर बसा या कॅफेमध्ये जातोय. अमोलकडून कळलं की खूप छान कॅफे. होया तर बसा. आम्हाला होया होया बसायचं आहे, बसायचं आहे तुम्हाला. होया होया,
ए वाया.
मग चला बसा.
बरं, फोटो काढ रे.
एक मिनिट काढतो.
दगड मागे पुढे.
होया. हा हा,
आता बघूया तुला काय म्हणता. साडे दहा तारीखला हे होतो हरीश बघूया का की पगार गेले तर दोनच.
प्रशांत काहीतरी दाखवते आपल्याला, बघूया.
हे बघा, इथं आहेत बघ, स्पॉटमध्ये आहे मला वाटतं ते.
हे किती रुपये?
ते अडीच हजार रुपये.
हे अडीच आणि हे
हां, ते सहाशे सहाशे रुपये, बाराशे रुपये ही जोडी आहे.
अच्छा बाराशे जोडी आहे. मला वाटलं सहाशे रुपये जोडी आहे.
हां, नाही नाही नाही, सिंगल सहाशे रुपये.
अच्छा, ते सेलसाठी आहे.
हो, इथे वॉटरफॉल आहे, इथून मग गोमुख आहे, इथून इथून पाणी येतो.
हा, हे सगळं सेल करतो.
दाखवतो एक मिनिट, चालू करतो. जरा लक्ष्मी वॉटरफॉल चालू करतो.
मला सहाशे रुपये महाग आहे.
It's all process.
Prashant,
लोणी डोसा.
प्रशांत.
तर इथे आम्ही छान नाश्ता केला आणि आमच्या सर्वांचा एक छान मस्त ग्रुप फोटो काढला. आम्ही हॉटेलमधून बाहेर पडलो आणि अमोलला सगळ्या गोष्टीसाठी thank you बोलत आपला मित्र सुदेश कोरगावकर सर, कोरगावकर मॅडम यांना बाय बोलून आम्ही चार मित्रांनी वेंगुर्ल्याच्या दिशेने प्रवासाला सुरुवात केली.
गाणे बिणे लागले जरा बरं वाटतं.
प्रशांत, आता कुठे चाललो आपण?
आता आपण चाललोय वेंगुर्ला बंदर, गजाली हॉटेल, मच्छी वगैरे खायला, फ्रेश मच्छी.
चकास.
नाही, खाली कर.
आम्ही बाहेर पडताच पावसाला बारीक बारीक सुरुवात झाली होती.
नवीन मारलं तिकडे जायला.
अरे बस सॉलिड आहे.
हम्म.
हे वरतून हेच दिसत होतं ना रे त्यात.
हो,
हो, मग जाऊ दे ना इथं. थांबा, थांबू इकडे मग.
काय जायचंय? नंतर येताना जाऊ ना.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
हे बघ ना बसायला वगैरे बघ, बरोबर किती छान आहे बघ.